विश्वशांती बुद्धविहार पौर्णिमानगर नांदेड येथील बुद्धविहारात आषाढी पौर्णिमेपासून भिक्खू विनयबोधीप्रिय महाथेरो यांचा वर्षावास निमित्त अधिष्ठान सुरू असून या विहारात बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथ वाचनासह बुद्ध धम्मातील इतर अनेक महत्त्वाच्या विषयावर दररोज धम्मदेसना होत असून धम्मदेसनेचा लाभ घेण्यासाठी पौर्णिमानगर व परिसरातील बौद्ध उपासक व उपासिका मोठ्या संख्येत उपस्थित राहत आहेत.
आम्ही माधुरी रामकृष्ण मुजमुले, वैशाखी पौर्णिमा नगर येथील रहिवासी असून आमच्या या वैशाखी पौर्णिमा नगरमधल्या विश्वशांती बौद्ध विहारामध्ये आषाढ पौर्णिमेपासून धम्म प्रवचन चालू आहे आणि हे धम्म प्रवचन आम्हाला आम भंतेजी विनयबोधी प्रिय महाथेरो हे आम्हाला दररोज अष्टांगिक मार्गावरील वेगवेगळ्या मुद्द्यावर, वेगवेगळ्या पॉईंटवर आम्हाला धम्मज्ञान देत असतात आणि ते सर्व धम्मज्ञान आम्ही सर्व महिला या ठिकाणी येऊन ते आचरण करत असतो. तसेच सर्व पुरुष वर्ग सुद्धा या ठिकाणी, सगळं सर्व महिला सुद्धा या ठिकाणी येत असतात आणि ते धम्मज्ञान आचरण करत असतात. हे धम्मज्ञान आयुष्यामध्ये आपण सगळ्यांनी आपल्या जीवनामध्ये त्याचं आचरण करावं आणि ते धम्मज्ञान आपण आचरणात आणावं आणि असे धम्मसंस्कार आपण आपल्या समाजामध्ये सर्वांनी सर्वांपुढं ठेवावे आणि त्याचं आचरण करण्यात यावं असं या ठिकाणी मला सांगायचं.
नमो बुद्धाय. विश्वशांती बुद्ध विहार वैशाखी पौर्णिमा नगर या ठिकाणी मी वर्षावासाचं अधिष्ठान केलंय. भिक्खू विनय बोधी प्रिय महाथेरो. नियमित वर्षावासाच्या कालावधीमध्ये सकाळी आणि सायंकाळी, सकाळी सहा वाजता आणि सायंकाळी सात वाजता वंदना आणि प्रवचन असतं, दोन्ही टाईम. अष्टमी, अमावस्या आणि पौर्णिमेला उपोसथाच्या निमित्ताने विशेष देशना असते आणि फार मोठ्या संख्येने अष्टशील उपोसथ ग्रहण करून इथे दिवसभर अष्टशिलाचा सराव केला जातो. धम्मदेशना ही अद्यापपर्यंत म्हणजे आषाढी पौर्णिमेपासून धम्मचक्र प्रवर्तनाच्या सुत्ताबद्दल अजूनही आमची धम्मदेशना ती चालू आहे. धम्मचक्र प्रवर्तन सुत्त मी समजावून सांगत आहे. आज आपण आला होता आयुष्यमान गच्चे सर. आर्य अष्टांगिक मार्गातला जो शेवटचा सिद्धांत आहे समाधी, सम्यक समाधी, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी, हे विकसित करण्यासाठी जे बल बुद्धत्वामध्ये आपण पाहतो समाधी सहजासहजी विकसित होत नाही. समाधी म्हणजे कुशल चित्ताची एकाग्रता. स्मृती सहजासहजी विकसित होत नाही. स्मृती म्हणजे जागरूकता. आणि जे प्रयत्न आहेत त्यामध्ये सत्यता तोपर्यंत असत नाही, एवढी सहजासहजी असू शकत नाही जोपर्यंत मनुष्यामध्ये ऊर्जा असणार नाही. ती ऊर्जा म्हणजे हत्तीचं बळ नाही. सिद्धार्थाने बुद्धत्वाचं ज्ञान प्राप्त केलं त्यावेळेला त्यांच्या शरीरामध्ये रक्तही नव्हतं आणि मांसही नव्हतं. ती ऊर्जा शरीरामध्ये मनाच्या रूपामध्ये आहे. जे मन हे ऊर्जावान असलं पाहिजे आणि त्यासाठी जे बल आहेत, पंचबल बुद्धत्वाच्या मार्गामध्ये बोधिसत्वाने सिद्धार्थाने अवलंब केले, श्रद्धा, वीर्य, स्मृती, समाधी आणि प्रज्ञा. तर मी एक आवाहन करतो की बौद्ध धम्माचं अनुसरण करत असताना विशेषतः जगाच्या पाठीवर प्रत्येकच माणसामध्ये हे बल असले पाहिजे, परंतु विशेषतः बौद्ध धम्माचं अनुसरण करण्याचा निश्चय करणाऱ्या लोकांच्या मध्ये तर अनिवार्य आहे. म्हणजे श्रद्धा जोपर्यंत तुमची परिपक्व असत नाही तोपर्यंत तुमच्यामध्ये पराक्रमशीलता असणार नाही आणि पराक्रमशीलता जर तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही जागरूक असाल आणि ही जागरूकता तुमच्या चित्ताला कुशल अवस्था प्रदान करेल आणि ती एकाग्रता तुम्हाला प्रज्ञेकडे वळवू शकेल. बुद्धत्वामध्ये सर्वोच्च सर्वशीर्ष जर काही असेल तर ती प्रज्ञा आहे आणि बौद्ध धम्माचं अनुसरण करण्याचं अंतिम ध्येय ते असावं. अशा आशयाचे काही प्रवचनं, काही उपदेश भगवंतांचे प्रसंगानुसार तथागताने जे वर्णन केले, उपदेश केले, ते आम्ही या ठिकाणी नियमितपणे चालवतो.